New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या गर्दीत जर्मनी गँगच्या हद्दपार गुन्हेगाराने तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात निखिल नितीन घाडगे, वय 25, राहणार साईनाथ नगर, इचलकरंजी हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांकडून रेकॉर्डवरील गुन्हेगार आशादुल्ला हारून जमादार, वय 27, राहणार भोनेमाळ, इचलकरंजी याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. ही घटना शनिवारी दिनांक 6 रोजी रात्री 9:30च्या सुमारास भाग्यरेखा टॉकीजजवळील कामगार चाळ परिसरात घडली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की जखमी घाडगे व संशयित आरोपी जमादार दोघे ओळखीचे असून शेजारी राहायला आहेत. घाडगे याच्याकडे संशयित आरोपी जमादार गाडी मागण्यासाठी आला होता. मात्र गाडी न दिल्याचा राग मनात धरून त्याने तुला मस्ती आली आहे काय, मला गाडी का दिली नाहीस, तुला जिवंत ठेवत नाही अशा धमक्या दिल्या. तसेच मागून येऊन हातातील लोखंडी चौकोनी पाईपने डोक्यात जबर मारहाण केली. यात घाडगे हा गंभीर जखमी झाला. विशेष म्हणजे संशयित आरोपी आशादुल्ला जमादार हा जर्मनी गँगशी संबंधित असून त्याला पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आदेशाने जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलं होतं. तरीसुद्धा त्यांनी आदेशाचे उल्लंघन करत कोल्हापूर जिल्ह्यात प्रवेश करून हा पुन्हा गंभीर गुन्हा केला. या प्रकरणी जखमी घाडगे याच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी घाडगे याला तातडीने वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलं. हा हल्ला गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या मार्गावर झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं होतं.